चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय तलाठी भरती. तलाठीचे स्पेशल लेक्चर्स आपण सुरू केलेले आहेत. थोडक्यात आलेले प्रश्न आपण घेतोय. टीसीएसने विचारलेले प्रश्न किंवा त्याच्या आधीचे काही प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर करतोय. तलाठी भरतीची नवीन स्पेशल बॅच दोन हजार पंचवीस ची आपण सुरू केली. Abhyas Katta नावाचं ऍप्लिकेशन आहे. काही अडचण असेल तुम्ही या नंबरला मेसेज करू शकता व्हॉट्सअपला. आधी ॲप डाउनलोड करा, त्या ठिकाणी चेक करा. फीस असेल, डेमो लेक्चर असेल, नोट्स असेल, सगळं तुम्हाला भेटेल त्या ठिकाणी. खूपच अडचण आली व्हॉट्सअप करा, खूपच नाही कळालं तर कॉल करू शकतात. सुरुवात करूया. आज मराठीचे प्रश्न आपल्याला बघायचे. थोडासा सोप्या स्वरूपातले प्रश्न आजच्या या सेशनला मी घेतोय. म्हणजे यावरून असं समजायचं नाही की इतके सोपे प्रश्न येतीलच. काल जो पेपर झाला मुख्य सेविकेचा, टीसीएसने पेपर घेतला, अवघड स्वरूपाचे प्रश्न आलेले होते. आपण अवघड सुद्धा त्याच्यात मी घेतलेले आहेत, सोपे घेतोय. पुढचे पेपर जसे आपले होत जाईल तसं तुम्हाला ते काम आणखी सोपं होईल. डबके या शब्दाचे अनेक वचन शोधा. तुम्हाला डबकेमध्येच अनेक वाटतंय ना, अनेक डबके असू शकतात. नाही, एकालाच डबके म्हणायचं, एकच असेल ना ते ते डबके. अनेक असेल तर काय म्हणणार? डबडे, डबे, डुबकी, डबकी. उत्तर पाहिजे. बघा, दोन गोष्टी तर तुम्ही डबडे तर नाही म्हणणार आणि डुबकीचा काही संबंधच येत नाही. डबे की डबके? डबकी. अनेक डबकी असतात, अनेक डबकी असतात, लक्षात घ्या. पुढे जातोय वंशज विरुद्धार्थी शब्द. बघा, विरुद्धार्थी आणि समानार्थी शब्द काय विचारले जातील याबद्दल कोणीच काही सांगू शकत नाही. याच्यात ऑप्शन एकच आहे, जितके जास्त शब्द तुम्ही केलेले असाल तेवढं तुमचं काम सोपं होणार आहे. वंशज, कनिष्ठ, ज्येष्ठ, पूर्वज, अनुज. आता अनुज हा शब्द जेव्हा येतो ना तेव्हा आम्हाला लगेच अग्रज आठवला पाहिजे, बरोबर. कनिष्ठ येतो तेव्हा आम्हाला लगेच वरिष्ठ आठवला पाहिजे. ज्येष्ठ आला कनिष्ठ आठवला पाहिजे. वंशज आला पूर्वज आठवला पाहिजे. सरळ सोपं काम आहे. मी पुढे जातोय. बिढार ही कादंबरी कोणाची? साहित्य, टोपण नाव, साहित्यिक, त्यांचे काही जन्मस्थळ, त्यांच्या संदर्भातले दिन, तुम्हाला त्यावर सुद्धा प्रश्न आलेले आहेत. आनंद यादव, रंगनाथ पठारे, भारतचंद्र नेमाडे, व्यंकटेश माडगुळकर या प्रत्येकाचं एक एक पुस्तक गाजलेलं आहे. जास्त गाजलेली पण किमान एक एक टॉपचं पुस्तक आम्हाला माहीत असलं पाहिजे. आता तुम्हाला हिंदू जगण्याची समृद्ध आडगळ माहिती आहे? ज्ञानपीठ प्राप्त कादंबरी कोणाची? त्यांचंच बिढार आहे. वाचा कधी वेळ भेटला तर भविष्यामध्ये. <clears throat> Ranganath Pathare यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही समिती नेमली होती, अभिजात भाषा समिती. आता आमच्या भाषेला अभिजात हा दर्जा भेटला आहे. आनंद यादव यांची झोंबी, क्रांतीसूर्य तुकाराम अशा काही कादंबऱ्या तुम्हाला माहीत असल्या पाहिजे. व्यंकटेश माडगुळकरांची बनगरवाडी ही कादंबरी तुम्हाला माहीत असली पाहिजे. भूगोल योग्य विशेषण. बघा, भूगोल या शब्दापासून विशेषण बनवायचंय. कसं बनवणार? भौगोलिक, भूगोलिक, भुगा, भूगर्भ. बघा, भूगोल पासून विशेषण बनवायचं.
चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. भूगोलचं विशेषण कसं बनवणार तुम्ही? भूगोल पासून भौगोलिक हे विशेषण बनणार. काय? भौगोलिक. पत्नी समानार्थी शब्द, पनती वेगळी, पत्नी वेगळी. मैत्रीण, तनया, भगिनी, कांता. तनया या शब्दाचा अर्थ काय होतो सांगता आलं पाहिजे. कोणासाठी वापरतो आम्ही तनया हा शब्द, भगिनी हा शब्द? मैत्रिणीसाठी आणखी कोणते शब्द आहे? पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पत्नीसाठी कांता हा शब्द वापरावा लागेल. ज्यांना तलाठी भरतीची तयारी करायची त्यांनी आतापासून चालू करा व्यवस्थित, नाहीतर मग कालच्या शिफ्टला काय आलं मास्तर आणि मग आज तेच येईल का हे विचारणारे सिलेक्ट होत नाही कधी. कालची शिफ्ट बघून आजची शिफ्ट देण्यात जाणार असाल, वन नाईट शो तुम्हाला वाटत असेल की माझं सिलेक्शन होईल, अत्यंत चुकीचा दृष्टिकोन आहे. सहा आठ महिने आधी तुम्ही जर प्रॉपर तयारी करत असाल तरच तुम्ही तलाठी होऊ शकता. ग्राम महसूल अधिकारी आहे, अधिकारी बनणार आहात. तुम्हाला महिन्याला सुरुवातीलाच चाळीस पन्नास हजाराच्या पुढे पेमेंट सुरू होतंय, सरकारी नोकरी आहे, तर एवढं स्वस्तात नाही भेटणार आहे ते. त्याला मेहनत करावी लागेल. जे आपण करतोय त्याची मागणी स्वीकारण्यात आली नाही. कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? होकारार्थी, नकारार्थी, प्रश्नार्थक, उद्गारार्थी. आता इथे नाही आहे ना आमचा आत्मा या प्रश्नाचा, हा म्हणजे उत्तराचं आमचं टोक इथून सुरू होतं. सहा नंबरचा प्रश्न आहे, सरळ नकार आहे. प्रश्न तर नाहीच, प्रश्नार्थीमध्ये तुमचं प्रश्नार्थक चिन्ह आलं पाहिजे, उद्गारार्थीमध्ये उद्गारवाचक चिन्ह आलं पाहिजे, होकारार्थीमध्ये आहे वगैरे असे शब्द येण्याची शक्यता दाट असते. वृक्षाचा समानार्थी शब्द सुवर्ण, वर्ण, द्रुम, गज, कल्पद्रुमाची डहाळी असा एक धडाच होता तो. अजिंठाच्या लेण्यामध्ये जे प्रेम संबंध जुळले होते, काय नाव आहे त्यांचं त्या दोघांचं, त्यावर तो धडा होता आम्हाला आणि त्यावरून ते द्रुम हे मी विसरत नाही. सात नंबरचा प्रश्न आहे. द्रुम म्हणजे वृक्ष, सुवर्ण म्हणजे सोने, हेम, कनक, गज म्हणजे काय, वर्ण म्हणजे काय, वर्ण म्हणजे रंग असंही म्हणतो आम्ही, गज म्हणजे काय, उत्तर द्यायचे. सांगाडे एक वचन, सांगाडे अनेक असतात, मग एक असेल तर काय, सांगाडा, सांगड, सवंगडी, सांगाती. चलो काय, आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. एक सांगाडा आहे, अनेक सांगाडे आहे. एक सांगाडा आहे, अनेक सांगाडे आहेत, लक्षात ठेवा. मी पुढे जातोय. निरक्षर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. बघा, निरक्षर, विरुद्धार्थी जोडाक्षर, अक्षर, साक्षर, सुजान. नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. निरक्षर म्हणजे जे सुशिक्षित नाहीये, शिकलेले नाहीये, चुकण्याचा विषय नाही तुमचा. साक्षर तुम्ही म्हणणार आहात, मग सुजानही वाटू शकतं काहींना. कुपमंडूक म्हणजे काय? समास आहे. आधी कुपमंडूकचा अर्थही तुम्हाला सांगता आला तर बेस्ट आहे. कशाला म्हणतो आम्ही कुपमंडूक? कुप आणि मंडूक, कुपाचा मंडूक, कुपासाठी मंडूक, कुपातील मंडूक. हे मराठीमधले शब्द आहे, हे काही संस्कृत नाहीये. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कुपातील मंडूक. बरं, हा कोणता समासाचा प्रकार कोणता आहे हो? चला बरं, थोडंसं समासावर जरा आहे ना तुम्हाला काम जास्त करावं लागणार आहे. समासावर आणि प्रयोगावर तुम्हाला टीसीएस पॅटर्न मध्ये सुद्धा खूप सारे प्रश्न येताना दिसत आहेत. समास परफेक्ट असावा लागेल, प्रयोग परफेक्ट असावा लागेल. दोघांचे मी बेसिकचे लेक्चर घेतोय, ते तुम्हाला बघावे लागतील, मग जमणार. लिंग विचारानुसार खुळाचे लिंग ओळखा. खुळ, खुळी, खुळी, लिंग बदला म्हटलंय, खुळखुळा. आता खुळाचं लिंग जर म्हटलं आम्ही तर तो खुळा, मग ती कोण? तुम्हाला ती गालावर, कळी डोळ्यात, तसं नाही रे. हे खुळा वेगळं आहे, खुळखुळा वेगळं आहे. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, गोंधळ नका करू. खुळा खुळी, खुळा खुळी. मी काय खुळा वाटलो? खुळा या शब्दाचा अर्थ कळतो, ते महत्वाचं आहे. अभिनेत्रीचा लिंग बदला, ती अभिनेत्री आहे, तो अभिमान, अभिनय, अभिनेत्र, अभिनेता. काही म्हणतील अभिनेत्र बरं वाटते जरा, तो म्हटलं की ती नेत्री, तो नेत्र जमत नाही. तुम्ही म्हटलं असतं ती नेती, तो नेता, पण नाही, ती अभिनेत्री, तो अभिनेता, असं ते आहे. पुढे जातोय. हा खूप प्रचंड गेंडा आहे. उद्गारार्थी वाक्यामध्ये रूपांतर करा. बापरे, एवढा प्रचंड गेंडा आहे. हा खूपच प्रचंड गेंडा असावा, हा काही लहान गेंडा नाही, हा प्रचंड गेंडा नाही का? तुम्हाला आधी काटाकाटी करावी लागेल. तेरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. माझं म्हणणं आहे, डोळे झाकून उत्तर द्या. ते मला डोळे झाकल्यावरती येत असूनही चुकेल ना खाली गोल करताना किंवा क्लिक करताना. बघा सरळ आहे, तुम्हाला उद्गारार्थी विचारलं, प्रश्नचिन्ह येणारच नाही. जिथे उद्गारवाचक चिन्ह आहे ना, संपला ना विषय. बरं दोनदा आलंय, बापरे केवढा प्रचंड गेंडा आहे. याच्यापेक्षा सोपं मला नाही वाटत काही असे. आणि तुम्ही म्हणाल तलाठी भरतीला एवढं सोपं येतं का? तर येतात ना. पंचवीस मधले पंधरा प्रश्न सोपेच असतात, वरचे दहा कार्यक्रम वाजवणारे असतात, तिथे ज्याचा कार्यक्रम जमला त्याचं सिलेक्शन. नरसिंह हा कोणता समास आहे? द्विगु, अव्ययीभाव, कर्मधारय यापैकी नाही. पहिलं नरसिंहाचा विग्रह तुम्हाला जमतो का? विग्रह आला की उत्तर आलं. चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. नरसिंह नरसिंह कर्मधारय समासाचं उदाहरण बघा. एक तुम्हाला दोन समास आहे ना, म्हणजे टीसीएसचं मी जे मागच्या दोन वर्षाचे पेपर बघितले ना, सगळ्यात जास्त प्रश्न आले असतील एकतर द्विगु समासावर, जे तिथे संख्यावाचक शब्द असतो पहिले, आणि दुसरा कर्मधारयवर सगळ्यात जास्त प्रश्न इथे आहे. ते दोन तर असे परफेक्टच करून ठेवा, म्हणजे त्याचे उदाहरणही पाठ करून ठेवा. तुम्हाला जर खरोखर मार्क नसेल जाऊ द्यायची तर. प्रयोग तिला घरी जाण्यापूर्वी उजाडले, आणि प्रयोग तर तुम्हाला करायचाच. म्हणजे मी जे म्हणतो ना, टीसीएस मध्ये शब्दसंग्रहावर खूप प्रश्न येत आहेत. अपवाद आहे प्रयोग आणि समास, व्याकरणावरचे दोन घटक अत्यंत महत्वाचे, कंटिन्यू प्रश्न आहे. आता काय, कर्तुभाव संकर, कर्मभाव संकर, कर्म कर्तरी, भाव कर्तरी. पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. उजाडले तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी, आणि तिला, तिला मध्ये करताय, उजाडले मध्ये भाव आहे, भाव कर्तरी आहे. संकर प्रयोग आहे ना, जरासं शांततेने करावा लागेल तुम्हाला. त्यावर लेक्चर घेतले, अजून मी काही घेणार आहे आणि मॅक्झिमम प्रश्न सोडवावे लागतील, तेव्हा संकरचा कार्यक्रम तुम्ही वाजवणार आहात. पुढे जातोय, आम्ही उद्या सकाळी सहलीला जाणार आहोत. या वाक्यातलं सर्वनाम ओळखा. बघा सर्वनाम, जाणार, आम्ही, उद्या, सकाळी. इंटरेस्टिंग आहे. सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. जाणारे कोण आहोत? आम्ही आहोत. सर्वनाम आम्ही आहोत. नामाऐवजी वापरले जाणारा शब्द, नामाची जागा घेणारा शब्द, ज्याला आम्ही प्रतिनाम असं सुद्धा म्हणतो आहे. सर्वनामाला काय म्हणतात? प्रतिनाम असं सुद्धा म्हणतात. लक्षात ठेवा. हे संध्याकाळचे चित्र आहे. कंसातील शब्दाची जात ओळखा. चित्र सामान्य नाम, भाववाचक नाम, विशेष नाम, विशेषण. सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. सतरा नंबरचा प्रश्न आहे, काय म्हणतोय? चित्र विचित्र, भावाचक तर नाहीये, विशेष नाम नाहीये, विशेषण नाहीये. चांगले चित्र म्हटलं असतं, संध्याकाळचे चित्र. आता इथे खरं म्हणजे संध्याकाळचे विशेष नाम, हे विशेषण झालंयच. सकाळचे चित्र, संध्याकाळचे चित्र, नामाबद्दल अधिक माहिती सांगतो, पण हे हे जनरल आहे, हे सामान्य आहे, ओके, कॉमन आहे. संध्याकाळचे चित्र, पावसात इंद्रधनुष्य दिसले होते, या वाक्यात रीती वर्तमान काळातलं रूप ओळखा. आता पहिला मुद्दा, दिसले होते, हे कोणतं, हा कोणता काळ आहे पहिले ते तर सांग. आधी सुरुवात सुरुवातीपासून करूया की नाही? सुरुवात करावी लागेल तेव्हा शेवट होईल. अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. दिसले होते म्हणजे पूर्ण भूतकाळ, पूर्ण भूत हा. तुम्हाला काय करायचं आहे? रीती वर्तमान करायचं. आता दिसत असे रीती भविष्य भूत, दिसले आहे पूर्ण वर्तमान, दिसेल भविष्य, दिसत असते.
दररोज पाऊस पडतोय, दररोज इंद्रधनुष्य दिसतोय, दररोज चालू आहे, रीत आहे, वर्तमानात घडतंय, रीती वर्तमान. उत्तर चार येतंय का? तुम्हाला स्वतःला चेक करायचंय. जेव्हा तुम्ही माझं लेक्चर बघायला सुरुवात करता, अरे आज वीस प्रश्न होणार आहे, पंचवीस प्रश्न होणार आहे, माझे किती बरोबर येतात, माझे किती बरोबर येतात हे एकदा तुम्ही, आणि या सगळ्या पीडीएफ मी तुम्हाला देतोय तुमच्या तलाठी भरतीच्या बॅचमध्ये या पीडीएफ एका फोल्डरमध्ये मी टाकणार आहे, तिथे जाऊन सोडवा, पीडीएफ स्वरूपात वाचा, खाली एका पेजवर लिहित चला, एकचं दोन, दोनचं चार, काय काय काय, आणि शेवटी आन्सर की दिलेली आहे, चेक करा माझे किती बरोबर येत आहेत. आणि मी खूप सारे टी सी एसचे मी ऑलरेडी तुम्हाला एक सत्तर ऐंशी टेस्ट तलाठी भरतीमध्ये अपलोड केलेले आहे टी सी एसचे, ते पंचवीस पंचवीस प्रश्नांच्या, वीस प्रश्नांचे, ते सोडवा. मॅथ, रिजनिंग, त्याचे व्हिडिओ लेक्चर सुद्धा आहेत. ओके, म्हणजे तुम्ही दोन्ही पद्धतीने जाऊ शकता. आजी पूजा करते वाक्याचा काळ ओळखा, साधा वर्तमान, साधा भविष्य, साधा भूत, रीती वर्तमान काळ. करते म्हटलं की तुमचा मुख्य काळ तर तुम्हाला आधी कळायला पाहिजे. एकोणीस नंबरचा प्रश्न आहे. करते म्हटलं की वर्तमान आहे हे आधी लक्षात घ्या, म्हणजे भविष्य आणि भूत तर कट करा आधी. मग रीती की साधा, करते, करत असते नाही, करत असते मध्ये रीती आला असता, करते सिंगल सिंगल सिंगल. ज्यावेळेस सिंगल एकेरी क्रियापद असतं तेव्हा साधा वर्तमान, एकेरी असेल साधा वर्तमान, साधा भूत, साधा भविष्य, संयुक्त क्रियापद आलं तर मग साध्यापासून दूर जातात, साधेपणा विसरून जातात, ते जरा व्ही I P बनतं ते. कृष्णाकडून शिशुपाल मारला गेला, प्रयोग ओळखा. बघा प्रयोगावरचे प्रश्न तुम्हाला येत राहणार आहे. आता कृष्णाकडून म्हटलंय, हे जे कडून आलं का, या कडूननेच आमचं उत्तर आलंय. याला आहे ना इंग्लिशमध्ये ते ऍक्टिव्ह व्हॉइस पॅसिव्ह व्हॉइसमध्ये तुम्ही बाय वापरतात ना, ते टाटा बाय बायला हे कडून आहे. मग आता मारला गेला कडून ज्या वाक्यात आलं त्याचा काळ हे कोणता प्रयोग कोणता तुम्हाला मी म्हणजे डोळे झाकून ते करायचं नवीन कर्मणी. कडून आला की नवीन कर्मणी, हम्म एवढं लक्षात ठेवा, तिथे डोकं लावायचं नाही. मी पुढे जातोय. हा, आता पुढचं एक काम तुमच्यासाठी, तुमच्यासाठी गृहपाठ, उतारा वाचायचा, उतार्यावरचे प्रश्न सोडवायचे. आणि मी काय करणार आहे, या हे जे उतारे घेतोय मी आता याचं एक स्वतंत्र लेक्चर घेणार आहे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सोडवून दाखवणार आहे. पण हे मी अजिबातच तुमचं म्हणजे त्याच्यात तुम्हाला काही बघूच दिलं नाही. आता मुद्दा तुम्हाला ही पीडीएफ भेटेल तुमच्या तलाठीच्या बॅचमध्ये, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला स्वतःला उतारा सोडवायचा आहे, तुमचे किती उत्तर बरोबर येतात ती बघायची आहे आणि आपलं काम आणखी सोपं करायचं आहे. Abhyas katta ऍप्लिकेशन, तुम्हाला मला तलाठी भरती तर करायची आहे, बॅचही जॉईन करायची, कुठे करू? प्ले स्टोअरला जा, abhyas katta सर्च करा, असा लोगो येईल, किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, किंवा मला नाही जास्त काही कळत तर हा नंबर आहे, या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा, मला तलाठीची तयारी करायची, मला डिटेल्स पाठवा, तिथेही तुम्हाला भेटून जाईल. ग्राम महसूल अधिकारी संपूर्ण बॅच या ठिकाणी आपण ही चालवतो आहोत. जागा निघतील, ऍड येईल, पण त्याआधी तुमचा अभ्यास झालेला असला पाहिजे. चला, सगळ्यांना शुभेच्छा. तुम्हाला हे लेक्चर आवडत असतील, तलाठी भरतीचे आणखी लेक्चर व्हावेत असं वाटत असेल, लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.